ते साहेब लोक होते मोठे मोठे आमदार खासदार.
जालन्याचे खासदार सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. खासदार साहेब, मला काय सांगाल, या आजीना तुमच्यावर सुद्धा या ठिकाणी रोष व्यक्त केलेला आहे. पाऊस इतका भयान आहे की अक्षरशः या ठिकाणी 4 ते 5 फुटापर्यंत पाणी या ठिकाणी तुंबलेलं होतं. काल जर या ठिकाणचं दृश्य जर बघितलं तर 5 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी पाणी होतं. आता आजीना तुमच्या समक्षच या ठिकाणी तुमच्यावर रोष व्यक्त केलेला आहे.
रोडला पाणी होतं ना, रोडला बी होतं कमरा.
शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळत नाही. कृषी मंत्री सुद्धा या ठिकाणी येऊन गेले, पण त्यांनी रोडवरच पाहणी केली असा आरोप सुद्धा आता या आजीने केलेला आहे.
कृषी मंत्री रोडवर गेले आणि रोडवर तिकडून तिकडे गेले.
काय उत्तर द्याल या शेतकऱ्यांच्या वेदनांना, तुम्ही काय उत्तर द्याल?
कसं आहे, आजीची भूमिका आहे, आजीने जी माझ्यावर रोष व्यक्त केला तो आजीचा खरा आहे. त्याचं कारण असं की निसर्ग कोपला, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आपल्या जालना जिल्ह्यामध्ये झाली आणि त्यातल्या त्यात आपल्या जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यामध्ये आपलं हे जे गाव आहे, आपल्या वाकुळणीला मोठ्या प्रमाणात परवाही आणि कालही अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये पूर्ण शिवार पाण्याखाली गेलं. स्वाभाविक कोणी कर्ज काढलं, कोणी सोनं नाणं मोडलं, बियाणं आणलं, खतं आणलं, औषधी आणल्या. काय भावनेतून आणल्या की आपण यावर्षी पेरा करू, त्याचं खळं करू, जो माल निघेल त्याचा कर्जही फेडू आणि आपलं 12 महिने घरही चालू. आता या लोकांनी घर कसं चालवायचं, कर्ज कसं फेडायचं, पुन्हा 12 महिने पुढच्या पिकापर्यंत कसे काढायचे, या सगळ्या विवंचनेत, या सगळ्या प्रश्नामध्ये शेतकरी अडकलेला आहे. काय करावं हा प्रश्न त्याच्यासमोर आहे. मुद्दाम कालही मी दौऱ्यावर होतो अतिवृष्टीच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, आज मुद्दाम जालना जिल्ह्यात सकाळपासून सुरू केलंय. टाकळी, कोलती टाकळीपासून, तळणीपासून मी दौरा सकाळपासून चालू केला. परिस्थिती जर पाहिली तर सगळ्या जिल्ह्याभरात अशीच परिस्थिती आहे.
पण या आजीनं अशा वेदना व्यक्त केलेल्या आहे. तुम्ही फक्त मतापुरतं या मतदारसंघात येतात, तुमचाच विषय नाही, आमदार मतदार मतापुरतं येतात, काहीच देत नाही. आजपर्यंत जी नुकसान भरपाई झाली ते पण त्यांनी सांगितलेलं की मागच्या वर्षी पण नुकसान भरपाई झाली, 4 महिन्यापूर्वी पण झाली, 2 महिन्यापूर्वी पण झाली, पण कोणी फक्त मतदानापुरतं येत आहे आणि नंतर अशी जी परिस्थिती झाली कुणी पाहायला सुद्धा येत नाही.
प्रश्न आजीचा एकट्याचा नाही, प्रश्न मतदानाचा नाही. आज शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात हे संकट कोसळलं आहे. कृषी मंत्री सकाळी आले, सोमठाण्याला आले, रोडवर पाणी केले आणि परत गेले. त्यांना असा दौरा करायचा होता तर त्यांनी यायचंच नसतं. माझं मत असं आहे त्यातलं, किमान वाकुळणीला आले असते, इथं पाहिलं असतं तर त्यांच्या लक्षात आलं असतं सगळी पिकं मातीत गेलेली आहे आणि त्यांनी सरकारला बोललं असतं. परवाच मी जिल्हाधिकारी महोदयाला भेटून आलो, त्यांना निवेदन दिलं की आपल्या जालना जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ घोषित करा आणि जर ओला दुष्काळ घोषित केला तर किमान सगळ्यांचं शिवार त्याच्यामध्ये येईल आणि सगळ्यांना मोबदला देता येईल. आज मी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनाही विनंती केली, ते उद्या सकाळी दौरा करायला बीड, जालना आणि संभाजीनगरला येत आहे. मला सांगायचं आणि मागणी करताय की एका एका शेतकऱ्याला या पिकापोटी 50,000 रुपयाची मदत लवकरात लवकर घोषित करावी.
पण या आजी काय म्हणतायत तेही तुम्ही एकदा ऐका. आजी काय खासदार आले आता तुम्ही म्हणले आमदार खासदार फक्त मत,
हो, आमदार खामदार येते काय नाही काम करीत आमचे, नुसते येते मतदान पुरते आणि जाते.
हा
आता हे तुमच्या समोर हे खासदार आहेत, खासदारांना काय विचारता तुम्ही आता?
हा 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 काय विचारता आम्हाला पैसे द्या आणि काय लागत आम्हाला?
हा
4-4 लाख 2-2 लाख म्हाताऱ्यानं काय करा, काम व्हायना धंदे व्हायना, गोळ्या औषध कशाचे आणायचे आम्ही?
हा
हा आम्हाला शुगर आहे, बीपी आहे, दम्मा आहे, आम्हाला काम नाही होत, धंदा नाही होत.
बरोबर आहे आजी, बरोबर आहे
सोयाबीन पुरं वाहून गेलं.
हा
आजीचं,
आजी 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 आता तुम्हाला थेट विचारताय.
अगदी बरोबर आहे ना. परंतु मी परत एकदा सांगतो, आजीला लोकशाहीतल्या घटनाक्रमाप्रमाणे जो माणूस निवडून दिला त्यांनी मदत केली पाहिजे ही भावना आहे, त्यांची काही चूक नाही. परंतु आम्ही जे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत त्यांच्या भरोश्यावर सरकार तयार होतं आणि सरकार नावाची जी यंत्रणा आहे त्यांनी ही मदत पुरवायला पाहिजे. माझं काय कर्तव्य आहे, जालना जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटनाक्रमाचा आढावा पाहणी करून जिल्हाधिकाऱ्याला देणं, संबंधिताच्या केंद्रीय राज्यमंत्र्याला देणं आणि राज्यमंत्र्यांनी किंवा सरकारने ऐकलं नाही तर रस्त्यावर उतरून, आम्ही विरोधी पक्षात आहोत, रस्त्यावर उतरून त्यांच्यासमोर मोर्चा काढणं सगळ्या शेतकऱ्याला घेऊन की आमच्या जालना जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. आम्ही वाट पाहू, 8 दिवसात 15 दिवसात त्यांनी जर हेक्टरी मदत 50,000 रुपये केली नाही किंबहुना ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर आम्हाला सुद्धा विरोधी पक्ष म्हणून शेतकऱ्याच्या बाजूने रस्त्यावर उतरावं लागेल.
शेतकऱ्यांच्या ह्या ज्या वेदना आहे या वेदना किती दिवस शेतकऱ्यांना सहन करायचा असा सुद्धा प्रश्न होतोय.
बरोबर आहे.
राजकारणी येत आहे, राजकारण करतायत, जातायत, असा सरळ आजीचा प्रश्न आहे.
मी आपल्या कानावर टाकतो, तुम्ही त्या प्रश्नाला वारंवार बोलू लागले, मी काय सांगू लागलो तुमच्या लक्षात नाही आलं. लोकप्रतिनिधीचं काय काम आहे? आपली शेतकऱ्यांच्या पिकाची झालेली नासाडी पाहणे, शासन यंत्रणेला कळवणे, शासनाकडून तो प्रस्ताव शासनाला पाठवणे राज्य सरकार जिल्ह्याकडून आणि त्यांच्याकडून मदत मागून घेणे. शेवटी याच्या पलीकडे जाऊन आपल्याला एखादा चेक लिहून आजीला हातात देता येतो का? आज तुम्ही जे म्हणायला लागले की त्यांच्या वेदना, मी तेच सांगू लागलो, त्या वेदनाच पाहायला आलो मी, बंगल्यात बसून तुमच्याशी बोलत नाहीये, त्या वेदना बघायलाच वाकुळणीला आलो, आजीला भेटायला आलो. आणि आजी जे अपेक्षा व्यक्त करताय,
मोठ्याला साहेबांनी यायचं ना मग निश्चय साहेब कशाला होते, जेवायला होते काय?
हा आजीचं म्हणणं बरोबर आहे, मोठ्याला साहेबांनी आलं पाहिजे.
हा हा नुसते तिथं बसत येत बंगल्यामध्ये 5 ताळाच्या.
हा तर त्या आजीनं पण, आजीनं जी भावना व्यक्त केली ती खरी आहे की जे लोकप्रतिनिधी मुख्यमंत्री झाले, जे मंत्री झाले, त्यांना अपेक्षा आहे की त्यांनी सुद्धा येऊन आमची शिवार पाहिलं पाहिजे आणि पाहून मिटिंग घेतली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे आजपासून आम्ही एवढी एवढी घोषणा केली आणि आजीला एवढे पैसे डिक्लेअर केले. हे का सांगत नाही? हे शेतकऱ्याचं मालक कोण आहे? आपण आहे का? सातबारा कोणाच्या नावाने? यांच्या नावाचा आपण एक फोटो काढू त्याच्यामध्ये सातबारा येईल, गट नंबर येईल आणि तो तात्काळ जिल्हाधिकाऱ्याला आणि मुख्यमंत्र्याला व्हॉट्सअपवर पाठवू की ह्या आमच्या वेदना आहे, हे ऐका. तुमची क्लिपमध्ये मी याच्याकरता मुद्दा माझी समोर उभा राहिलो.
आम्हाला 50 नाही लाख दे, 4 लाख द्या, तेव्हा पूर्ण होईल 12 वर्षे. हा, असे 50,000 काय होणार आहे? दिवा जळणार आहे आमचा.
हा, हे आजीचं म्हणणं बरोबर आहे.
हा, आम्हाला महिन्याला 3-3 हजार गोळ्याला लागत आहे.
बर,
काल आमचा बैल वाहून गेला साहेब तळ्यामध्ये,
मग
दोन बैल वाहून गेले.
वाहून गेला, बैल मेला एक माणूस मारता मारता वाचला काल.
माणूस माझा आला तसं.
खरंय.
आणि कृषी मंत्री तिथूनच फोनवर बोलत आहे की असं करू तसं करू, भाषण तिथूनच चालले ते रोड रोड ना जाते. शेतात शेतकऱ्याची काही गरज नाही तयार.
आता खाली लोक पाठवून देते आणि ते जाते बंगल्याला बसून.
तुमच्या वेदना,
हा जा झाले.
साहेब, शेतकऱ्याची चूक असल्यावर
हा
तुमच्या तुमच्या
नाही नाही, मोठ्याले लोकांना यायला पाहिजे साहेब, मोठ्या साहेबांना.
येतील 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 आई आई ते पण
वाकुळणीत आमची वाकुळणी पहिल्यापासून पाण्यात आहे.
मध्ये काल परवा 2 दिवस ढगफुटी झाली, मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि सगळं शिवार पाण्याखाली गेलं. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालाय. कोणी सोनं नाणं मोडलं, कोणी कर्ज काढलं, कोणी घरातले होते नव्हते ते सगळे पैसे खतं बियाणं औषधाला टाकले, माल उगून आला आणि आता हातचा घास तोंडचा घास पळाला. कसा तर ही ढगफुटी झाली आणि सगळ्या सोयाबीनची माती झाली. कपाशीची किंवा आपल्या मक्काची किंबहुना ऊस आणि केळी, डाळिंब, सगळ्या प्रकारचे मोसंबे, या सगळ्या प्रकारच्या फळबागा सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळं वाया गेल्या. आता शेतकऱ्यांनी काय करायचं हा त्याच्यासमोर प्रश्न आहे. शेवटी आता खळं करायचं, हा माल बाजारात न्यायचा, कपाशीचे बोंड वेचायचे, दिवाळीची वात लावायची. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्याच्या हातात आता काही येईल अशी परिस्थिती या वर्षात राहिलेली नाही. शेतकऱ्यांनी कर्ज कुठून फेडायचं आहे, शेतकऱ्यांनी येणारं वर्ष कसं चालवायचं हा त्याच्या समोरचा प्रश्न आहे. आणि म्हणून आपल्या राज्यातलं जे मायबाप सरकार आहे त्यांना माझी विनंती राहणार आहे, शेतकऱ्याला तात्काळ 50,000 रुपये एकरी द्या आणि त्याचबरोबर ज्या जमिनी खरडून गेल्या त्याला सुद्धा 5 लाख रुपये एकरला द्या, की जेणेकरून तो शेतकरी इकडून तिकडून गाळ आणून भरेल आणि पुन्हा त्याची शेती पूर्ववत करेल. अशा पद्धतीची जर मागणी आपण केली तर ती सरकारने तात्काळ पूर्ण करावी. जालना जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून घोषित करावा आणि जर त्यांनी घोषित केला नाही तर आम्ही जालना जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने तात्काळ एक मोर्चा काढून सरकारला जाब विचारू आणि त्यांच्याकडनं मदत पदरात पाडून घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
NDRF चे नियम आहे, माती जरी वाहून गेली त्याचा पंचनामा करून त्यालाही मदत मिळती.
साहेब लय खरडेल बी आमच्या तिकडे बरं का.
ते सांगितलं खरडेल सुद्धा पंचनामा करा.
सध्या वाकुळणी परिसरात एवढी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. प्रचंड अतोनात नुकसान झालं. मोसंबी, डाळिंब, फळपिकाचं सोयाबीन, कपाशी, तूर या मात्र कृषी विभाग, महसूल यांना जर शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तर सांगतात की आम्ही सरसकट पंचनामा करत नाही. सरसकट पंचनामा करणं गरजेचं आहे.
परवाच्या दिवशी जेव्हा ढगफुटीचा पाऊस मराठवाड्यामध्ये पडला त्या धर्तीवर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना काल भेटून आणि कृषी मंत्री दत्ता मामा भरणे आणि पालकमंत्री यांना मी जालन्याची परिस्थिती सांगितली. आज कृषी मंत्री बदनापूर तालुक्यात आले, अंबड तालुक्यात आले, पालकमंत्री परतूरला गेले. मी स्वतःही फिरतो सगळ्या जिल्ह्यामध्ये आजचं मंत्रिमंडळ फिरतो. आणि तुम्हाला मी सांगतो, दिवाळीच्या पूर्वी माझ्या ताबा ट्रस्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं निसर्गाच्या परिस्थितीमुळं जे नुकसान झालं ते 100% देण्याचं काम आम्ही करणार. NDRFचे निकष असतील, काही गावं एक एकर सुद्धा सुटणार नाही याची काळजी आम्ही स्वतः मी कृषी विभागाला बोललोय, आदेश दिले, कृषी मंत्र्यांना बी आदेश दिले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी सुद्धा आदेश दिले की शेतकऱ्याचं जे जे नुकसान झालं ते पूर्णपणे द्या. तुमचा बैल गेले असन, गाय गेली असन, बकरी गेली, शेळी गेली, हे तुमचा संसार वाहून गेला असन, त्या सगळ्याला मदत करण्याचं काम सरकार सर्वोत्तरी शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहील.
दोन बैल गेले, हा.
तुम्ही आज बघितलं असन, मी सकाळपासून फिरतोय, पूर्ण तालुक्यात फिरतोय. मी ताबा ट्रस्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा जो मुलगा आहे आणि म्हणून मला शेतकऱ्याची जाण आहे. मला कोणी काय म्हणलंय काय नाही त्याच्यापेक्षा मला राजकारण करायचं नाही, माझ्या शेतकऱ्याचं पाठीशी उभा राहायचं ही भावना ठेवून मी पूर्णतः फिरतो. आणि माझी जबाबदारी, माझ्या सरकारची जबाबदारी की यांना सगळ्याला मदत मिळाली पाहिजे. ही पीक विम्याची हे सुद्धा मुदत सुद्धा 30 पर्यंत वाढविण्यात आली. कोणाचे ई पीक असते फिजिकली होईल, काही मशनी बंद असेल, काही प्रॉब्लेम असेल तर आपण तोही पूर्ण करू. सगळ्या शेतकऱ्याला मदत मिळेल. निसर्गाचा कोप या कोणाचा काही नाहीये, त्याच्यामुळं एवढंच आपण आईच्या तंबेला प्रार्थना करू, ह्या शेतकऱ्याला धीर देण्याचं काम तुम्ही आम्ही करावा, एवढंच मी सांगतो.
बरं स्वप्न आपण तिकडचं घेऊन टाकू मग. आई
Thank you.
साहेब, प्रॉब्लेम असा आहे की ई पीक पाणी.
तिकडचं घेऊन टाकू.